आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याला आले यश. सोलापुरात I T park स्थापन होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. सोलापुरातील उद्योग व रोजगार क्षेत्राला नवे बळ देणारा ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केला. वर्षा निवासस्थानी झालेल्या पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांच्या बैठकीत सोलापुरात उद्योग क्षेत्रातून I T park मंजूर करण्याची मागणी करण्यात आली होती. या संदर्भात पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री यांना सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी लेखी निवेदनही देण्यात आले होते. आज सोलापुरात संपन्न झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस यांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत एम I D C विभागाच्या माध्यमातून सोलापुरात I T park उभारण्याची घोषणा केली. हा निर्णय सोलापूरच्या दृष्टीनं क्रांतिकारक ठरणार असून शहरातील युवक युवतींना स्थानिक पातळीवर रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. यामुळे उद्योग व्यवसायाला चालना मिळेल आणि सोलापुराचा सर्वांगीण विकास साधला जाईल. या निर्णयामुळे सोलापुरातील अनेक वर्षाची मागणी पूर्ण झाली आहे. पाठपुराव्यानंतर मिळालेल्या या यशामुळे समाधान व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे त्रिवार आभार सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी मानलेत.
आता पुढच्या काळामध्ये आपलं जे स्वप्न आहे सोलापूरहून मुंबईला विमान जाण्याचं, त्याचाही मार्ग आपण मोकळा केला आहे. विमानतळाचंही अतिरिक्त काम आपल्याला काही करायचं आहे, तेही आपण यापुढे करणार आहोत. पण त्याचवेळी खरं म्हणजे आता आपण मागणी केली की आमच्याकडे रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे. आज आपण पुण्याच्या I T पार्कमध्ये गेलात आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला, अर्धे लोक हात वर करतात, सगळे सोलापूरकरच आहेत तिकडे. त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू. आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, I T park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी एम I D सीच्या माध्यमातून I T park या ठिकाणी तयार करून देईन आणि आपण I T कंपन्यांना देखील इथे घेऊन येऊ, जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करता येईल. आणि दुसरं, आपण हे लक्षात ठेवा, इंडस्ट्री ही कनेक्टिव्हिटीने येते. आज एकीकडे आपल्या एअरपोर्टचं काम झालं आणि एअरपोर्टवर फ्लाईट यायला लागली, रस्त्यांची कनेक्टिव्हिटी अतिशय चांगली झालेली आहे. या सगळ्या कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याकडे, कारण एकेकाळची आपली औद्योगिक नगरी आहे, हळूहळू काही कारणाने उद्योग कमी झाले, पण आता या उद्योगात भरभराटी कशी आणायची या संदर्भातली कारवाई देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करू.